नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतीय राज्यव्यवस्था या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुम्हाला सरळ सेवा भरती परीक्षा, MPSC, UPSC आणि इतर सर्वच परीक्षांमध्ये विचारण्यात येतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. पशु, प्राणी व वनस्पती या सर्वांचे रक्षण करण्यासाठी संसदेने केव्हा वन्यजीव संरक्षण कायदा संमत केला? ऑप्शन आहे 1 1970 साली, 2 1974 साली, 3 1972 साली, 4 1980 साली. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1972 साली. पशु, प्राणी व वनस्पती या सर्वांचे रक्षण करण्यासाठी संसदेने 1972 साली वन्यजीव संरक्षण कायदा संमत केला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? ऑप्शन आहे 1 राष्ट्रपती, 2 पंतप्रधान, 3 लोकसभा सभापती, 4 वित्तमंत्री. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंतप्रधान. भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष पंतप्रधान असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातीसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? ऑप्शन आहे 1 53, 2 54, 3 52, 4 51. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 54. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातीसाठी 54 विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. जेव्हा डॅश डॅश अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. ऑप्शन आहे 1 सामान्य लोकात, 2 राज्यसभेत, 3 लोकसभेत, 4 संसदेत. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लोकसभेत. जेव्हा लोकसभेत अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5.
भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? ऑप्शन आहे 1 पंडित नेहरू, 2 मानवेंद्रनाथ रॉय, 3 महात्मा गांधी, 4 डॉक्टर आंबेडकर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे महात्मा गांधी यांनी म्हटले. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. विधिनियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? ऑप्शन आहे 1 ठराव, 2 नियम, 3 विधेयक, 4 मागणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विधेयक. विधिनियमासंबंधीच्या प्रस्तावाला विधेयक म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. परराष्ट्र धोरण हा विषय सातव्या अनुसूचीतील कोणत्या यादीत सूचीत समाविष्ट आहे? ऑप्शन आहे 1 केंद्रीय, 2 राज्य, 3 समवर्ती, 4 केंद्र व राज्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 केंद्रीय. परराष्ट्र धोरण हा विषय सातव्या अनुसूचीतील केंद्रीय यादीत सूचीत समाविष्ट आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषविते? ऑप्शन आहे 1 राष्ट्रपती, 2 उपराष्ट्रपती, 3 पंतप्रधान, 4 गृहमंत्री. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पंतप्रधान. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान पंतप्रधान भूषवते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भारतामध्ये कोणत्या राज्यात सर्वप्रथम लोकसेवा गॅरंटी अधिनियम 2010 लागू केला आहे? ऑप्शन आहे 1 कर्नाटक, 2 हिमाचल प्रदेश, 3 मध्य प्रदेश, 4 उत्तर प्रदेश. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश. भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यात सर्वप्रथम लोकसेवा गॅरंटी अधिनियम 2010 लागू केला आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
We the people या शब्दांनी कोणत्या देशाच्या संविधानाची सुरुवात होते? अ भारत, ब इंग्लंड, क अमेरिका, ड आयर्लंड. तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. 1 फक्त अ, 2 अ ड, 3 अ आणि क, 4 अ आणि ब. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अ आणि क. We the people या शब्दांनी भारत आणि अमेरिका या देशांच्या संविधानाची सुरुवात होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. केंद्रीय गृह मंत्रालयाने 14 एप्रिल 2014 रोजी प्रवासी व्हिसा ऑन अरायवल योजनेचे नाव बदलून डॅश डॅश केले. ऑप्शन आहे 1 ई स्पॉट व्हिसा, 2 ई टुरिस्ट व्हिसा, 3 E arrival visa, 4 visa at a glance. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ई अरायवल व्हिसा. केंद्रीय गृह मंत्रालयाने 14 एप्रिल 2014 रोजी प्रवासी व्हिसा ऑन अरायवल योजनेचे नाव बदलून ई अरायवल व्हिसा असे केले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? अ ती प्रौढ मताधिकारावर आधारित नव्हती. ब ती प्रत्यक्षपणे निवडलेली संस्था होती. क ब्रिटिश भारतास 292 जागा देण्यात आल्या होत्या. ड ती विविध समित्यांद्वारे कार्य करीत असे. तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत. 1 अ आणि ब, 2 ब आणि क, 3 अ आणि ड, 4 अ ब क आणि ड. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अ आणि ड. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? ऑप्शन दिलेले आहेत. 1 द्विगृही, 2 एकगृही, 3 बहुगृही, 4 यापैकी कोणतेही नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, द्विगृही. सामान्यपणे संघराज्य पद्धतीत द्विगृही पद्धतीचे विधिमंडळ असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14.
खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? ऑप्शन दिलेले आहेत 1 मराठी, 2 सिंधी, 3 मारवाडी, 4 संथाली. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मारवाडी. मारवाडी ही भाषा भारताची अधिकृत भाषा नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भारतीय घटनेतील 120वे घटनात्मक दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे 1 न्यायालयीन नियुक्ती, 2 सहकार, 3 शिक्षण, 4 निवडणूक सुधार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 न्यायालयीन नियुक्ती. भारतीय घटनेतील 120वे घटनात्मक दुरुस्ती विधेयक न्यायालयीन नियुक्ती या क्षेत्राशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहे 1 मुख्यमंत्री, 2 राज्यपाल, 3 स्पीकर, 4 उपमुख्यमंत्री. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 स्पीकर. विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार स्पीकर यांना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरविण्याचे अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहे 1 मुख्यमंत्री, 2 राज्यपाल, 3 राज्य विधानसभा, 4 राष्ट्रपती. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राज्य विधानसभा. राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरविण्याचे अधिकार राज्य विधानसभेला आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. घटना समितीच्या प्रमुख सदस्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? ऑप्शन दिलेले आहेत 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 2 मौलाना आझाद, 3 महात्मा गांधी, 4 गोविंद पंत. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी. घटना समितीच्या प्रमुख सदस्यामध्ये महात्मा गांधी यांचा समावेश करता येणार नाही. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदांच्या नेमणुका करण्याचे अधिकार कोणास आहे? ऑप्शन आहे 1 राष्ट्रपती, 2 पंतप्रधान, 3 मंत्रिमंडळ, 4 लोकसभेचे सभापती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लोकसभेचे सभापती. लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदांच्या नेमणुका करण्याचे अधिकार लोकसभेच्या सभापतीला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. भारतात एखाद्या राजकीय पक्षाच्या निर्वाचित सदस्याने अन्य पक्षात पक्षांतर केले आहे किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार कोणास आहे? ऑप्शन आहे 1 सर्वोच्च न्यायालय, 2 सभागृहाचे अध्यक्ष सभापती, 3 राष्ट्रपती, 4 पंतप्रधान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सभागृहाचे अध्यक्ष सभापती. भारतात एखाद्या राजकीय पक्षाच्या निर्वाचित सदस्याने अन्य पक्षात पक्षांतर केले आहे किंवा नाही हे ठरविण्याचा अधिकार सभागृहाचे अध्यक्ष सभापती यांना आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.